नवविवाहित तरुणीने लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यात हुंड्याच्या छळाला कंटाळून आपलं जीवन संपवलं. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमचं मन सुन्न होईल. ही घटना जळगाव शहरात घडली आहे. एका नवविवाहित तरुणीने अवघ्या 4 महिन्यात हुंड्याच्या छळाला कंटाळून आपलं जीवन संपवलं आहे. ही कहाणी आहे 23 वर्षाच्या मयुरीची, जिने मोठी स्वप्न घेऊन एका नवीन आयुष्याची सुरुवात केली होती. पण सासरच्यांच्या जाचाने तिचा घात केला. मयुरीचं लग्न 10 मे रोजी मोठ्या थाटात झालं होतं. तिचा विवाह सोहळा एखाद्या स्वप्नासारखा वाटत होता. तिच्या कुटुंबाला वाटलं होतं की त्यांची मुलगी आता सुखी आहे, पण त्यांना हे माहीत नव्हतं की या सुखी संसाराच्या मागे एक भयानक वास्तव दडलं आहे. लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच तिच्या सासरच्यांनी मयुरीचा छळ सुरू केला. हुंड्यासाठी सतत पैशांची मागणी केली जात होती. मयुरीच्या कुटुंबाने 3 वेळा मध्यस्थी करून त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या मागण्या कमी झाल्या नाहीत. हा छळ दिवसेंदिवस वाढतच गेला. मयुरीचा 9 सप्टेंबरला वाढदिवस होता. तिच्या माहेरच्या लोकांनी तिला पैसे देऊन तिचा वाढदिवस साजरा केला. तिला वाटलं की या आनंदाच्या क्षणांमुळे कदाचित सासरचे लोक बदलतील, पण तसं झालं नाही. वाढदिवस साजरा झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी 10 सप्टेंबरला जेव्हा घरात कोणीच नव्हतं, तेव्हा मयुरीने गळफास घेऊन आपलं जीवनच संपवलं. मयुरीच्या भावाने पोलिसांना सांगितलं की तिला खूप त्रास दिला जात होता. पैशांच्या मागणीसाठी तिला वेळोवेळी मारहाण केली जात होती. या घटनेने मयुरीचे कुटुंबीय पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. याच घटनेची आठवण करून देणारी एक घटना काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात घडली होती, जिथे वैष्णवी हगवणे या तरुणीला हुंड्यासाठी त्रास दिला गेला होता आणि तिनेही आत्महत्या केली. या घटनेनंतर महाराष्ट्राला वाटलं होतं की अशा घटना थांबतील, पण तसं झालं नाही. आजही हुंड्यापायी महिलांचा छळ सुरू आहे. मयुरीच्या मृत्यूने पुन्हा एकदा हा प्रश्न उभा केला आहे की आपण किती आधुनिक झालो आहोत, पण आपल्याला समाजातील काही जुन्या आणि क्रूर प्रथा आजही कायम आहेत.
मयुरीला न्याय मिळाला नाही, पण तिच्या मृत्यूने समाजातील या गंभीर समस्येवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला गेला आहे.